पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पारदर्शकपणे पोलिसांच्या बदल्या राबवत नवा पायंडा पाडला आहे.
सोलापूर शहर पोलीस दलाच्या इतिहासात पहिल्यांदाच पारदर्शी पद्धतीनं पोलिसांच्या बदल्या झाल्याचं पाहायला मिळालं. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी गेल्या वर्षापासून बदल्यांमधील आर्थिक देवाणघेवाणीला आळा घालत समुपदेशन पद्धतीनं ही यंत्रणा राबवली. यामुळे पोलीस कर्मचाऱ्यांना मर्जीच्या ठिकाणी बदली मिळालीच, परंतु त्यासाठी कोणतीही धडपड करावी लागली नाही. पोलिसांच्या बदल्या झाल्यानंतर आर्थिक देवाणघेवाणीची चर्चा कायम होते. मर्जीच्या ठिकाणी बदली करून घेण्यासाठी अनेकांची धडपड असते. मंत्री, आमदारापासून इतर अधिकाऱ्यांमार्फत वशिला लावला जातो. टेबलाखालून पार्सल पोचवलं जातं. परंतु गेल्या वर्षापासून पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पोलिसांच्या बदल्यांसाठी नवा पायंडा पाडला. समुपदेशन पद्धतीनं बदल्या करीत आर्थिक देवाणघेवाणीला चाप बसवला. यंदा शहर पोलीस दलातील सहाय्यक पोलीस फौजदार, police head constable, police अंमलदार यांच्यासह 180 कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. या बदल्या करताना एम राजकुमार यांनी कर्मचाऱ्यांकडून विनंती अर्ज घेतले. त्यानंतर स्वतः एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, पोलीस उपायुक्त मुख्यालय अजित बोराडे यांच्या समवेत बदलीस पात्र पोलिसांचं समुपदेशन घेण्यात आलं. प्रत्येक पोलिसांना बोलवून कोणत्या ठिकाणी बदली पाहिजे याची विचारणा करण्यात आली. त्या ठिकाणी जागा रिकामी असल्यास त्यांना लगेच नियुक्ती देण्यात आली. जागा रिकामी नसल्यास दुसरीकडे कुठं शिल्लक आहे तिथंही विचारूनच नियुक्ती देण्यात आली. एम राजकुमार यांच्या या नव्या पायंड्यानं पोलीस कर्मचाऱ्यांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.